नमस्कार मित्रांनो, बघू शकता ही कारवड विक्रीसाठी आहे. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची कारवड आहे, खिल्लाराची जातीचं आहे. दाताला किती आहे मालक? आदत आहे का? आदत आहे. तर बघून घ्या मित्रांनो, दाताला आदत आहे कारवड. जातीला खिल्लार आहे ना प्युअर? किती महिन्याची गाभण आहे? तीन महिन्याची गाभण आहे का? तीन महिन्याची गाभण कारवड आहे मित्रांनो, बघून घ्या, खिल्लार अशी. घ्या जरा पुढे बघू, जा तुम्हाला फिरवून दाखवतो, बघून घ्या. तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. कुणाला जर घ्यायची असली तर आपण नंबर विचारून घेऊया. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही ही कारवड खरेदी करू शकता. मोबाईल नंबर सांगा ना मला तुमचा.
नव्वद एकवीस नव्वद
नव्वद एकवीस नव्वद चौऱ्याऐंशी त्रेसष्ट हे मालकाने नंबर दिलेला आहे.
चौऱ्याऐंशी त्रेसष्ट.
ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही कारवड खरेदी करू शकता मित्रांनो. बघा, एक नंबर क्वालिटीची कारवड आहे. आपलं गाव?
टाकळी.
टाकळी, तालुका जिल्हा धाराशिव.